तर नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर जे आमच्या भागामध्ये सव्वीस जुलैला जे ढगफुटीचं दृश्य झालं ते बघू शकता आपण. पूर्णपणे या बेडमध्ये पाणी होतं, याच्याहून जास्त पाणी होतं, मात्र ते आपण पाणी काढून दिलेलं आहे. आणि इकडं बघू शकता काही शेतकऱ्यांना ही जमीन म्हणजे लागवड केली तरी पाणी एक तरी पावसाळ्यातलं पाऊस पडला की हे सोयाबीन वाया जाते. त्यामुळे आता हे सुद्धा आपलंच आहे, हे सहा गुंठे रान, तर यामध्ये सुद्धा पूर्णपणे पाणी आहे. तर ही जमीन बरेच शेतकरी पेरणी करत नाहीत, बघू शकता संपूर्ण आपल्याला या जमिनीमध्ये पाणी दिसतंय साचून राहणारे. आणि ढगफुटीचं सव्वीस जुलैला जे दृश्य झालं ते भयंकर पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे पूर्णपणे आता या यामध्ये तर सोयाबीन नाही आणि आपलंसुद्धा यामध्ये नुकसान बरंच झालेलं दिसतंय आपल्याला बऱ्याच ठिकाणी. आणि ही जमीन आहे भारीची, त्यामुळे ह्या जमिनीमध्ये पाणी साचून राहिल्यानं एकदम चिळचिळ झालेलं आहे, तरी बघू शकता. आणि सोयाबीनवर थोडंसं पिवळसर कलर आलेला आहे, तर त्यामुळे आपण आणि इथं जे कॅलन आहे हे कॅलनचा भाग थोडा वरी आहे, त्यामुळे ह्या जमिनीमधलं पाणी कुठंच जाऊ शकत नाही. जे पाणी पडलं ते या जमिनीमध्ये साचून राहणार पाणी आहे. आता याच लेवलची आपली सुद्धा ज जमीन आहे, फक्त आपलं नियोजन थोडंसं चांगलं असल्यामुळे या सोयाबीनचं पोझिशन असं आहे, कंडिशन. तर बघू शकता थोडं पिवळसर पडलेलं आहे सोयाबीन, यामध्ये आपल्याला फवारणीसुद्धा करावी लागेल. ज्या ज्या शेतकऱ्याचं असं थोडं पिवळसर सोयाबीन पडलेलं आहे तर हे झिंकच्या कमतरतेमुळे आणि पाण्याच्या क जास्त अभावामुळे, पाऊस जास्त झाल्यामुळे सोयाबीन असं आपल्याला पिवळसर दिसतंय. तर बघू शकता यामध्ये आपलंसुद्धा थोडंफार नुकसान झालेलं आहे आणि फुला फुलसुद्धा आपलं आलेलं आहे. कंप्लीट पंचेचाळीस सेहेचाळीस दिवस झालेले आहे सोयाबीनला, पाच दहा टक्के आपल्याला फुल पण दिसतंय. आता यामध्ये आपण जर फवारणी केली तर अजून फायदा होईल आपल्याला. फक्त फवारणी आपल्याला करावी लागली, कीटकनाशक आणि बुरशीनाशक. टॉनिक आपल्याला यामध्ये घ्यायला जमणार नाही, कारण सोयाबीनची आधीच वाढ चांगली आहे. आणि त्याहून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जमिनीतलं पाणी कसं काढलं. या जमिनीतलं पाणी असं जात नाही, जाग्यावरच राहतं आहे. तर आपण ह्या जमिनीतलं पाणी मोटर लावून पाणी काढलेलं आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपण एक खड्डा केलेला आहे. हे खड्डा केला आणि असं मोटर लावली आहे आणि हे कॅलनमध्ये आपण पाणी काढून दिलेलं आहे. तर काल पाच सहा घंटे मोटर चाललेली आहे आणि त्यामुळे हे पाणी ह्याहून जास्त पाणी होतं या रानामध्ये. आणि हे जे दिसतंय भाग, कमी भरती पावन एकरचा भाग अर्ध्या एकरच्या वरी पाण्यामध्ये होता, म्हणजे निमं सोयाबीन पाण्यामध्ये होतं.
तर बरेच यूट्यूबर असे आहेत की आपल्या शेतातलं फक्त फायदा दाखवतात, नुकसान दाखवत नाहीत. कारण आपण जे माहिती देतो ते लाईव्ह शेतातून देतो. आपलं फायदा झालेलासुद्धा सांगतो आणि नुकसान झालेलंसुद्धा सांगतो. प्रत्येक गोष्ट शेअर केली तर बऱ्याच शेतकऱ्याचा फायदा होतो. जर बऱ्या काही काही जमिनी अशा आहेत त्या ब बऱ्याच भागामध्ये फक्त रब्बीचं पीक घेतात काही काही शेतकरी. आणि आता ये हेच आता आमचे शेजारी बघा, बघून घ्या. आणि हे सुद्धा आमची जमीन आहे, पाच सहा गुंठे आम्हीच यावेळेस घेतलेली आहे. तर हे शेतकरी फक्त रब्बीचं सीझन पीक घेतात, खरीपचं पीकच घेत नाहीत. कारण असं पाऊस पाऊस एक जरी पाऊस पडला तरी बी पीक वाया जाते, त्यामुळे ते पीकच घेत नाहीत. तर आपण मोटर लावून शेतातलं पाणी काढतो, त्यामुळे आपलं पीक काही ना काही येऊ शकते. गेल्या वर्षीसुद्धा अति पाऊस काळ होता, या भागामध्ये काहीच आलेलं नव्हतं आणि या भागामध्ये आपल्याला एवढा गेल्या वर्षीसुद्धा पाऊस काळ होऊन आपण याच पद्धतीने नियोजन करून आपल्याला एकरी चौदा क्विंटलचं आवरेज आलं होतं. तर यावर्षीसुद्धा बघू आपल्याला आता हे पा आता निसर्गापुढे कोणीच गेलेलं नाही, तर पाहू श बघू शकता निसर्गापुढे कोणी जात नाही. ज्या ठिकाणी ढग आपल्या ढगफुटीचं दृश्य होते, अति पाऊस काळ पडतोय, त्या ठिकाणी आपल्याला फक्त सरी वरंबा बेड तारू शकतात. अशा जमिनी ज्या ज्या शेतकऱ्याच्या आहेत, ज्या ज्या शेतकऱ्याला लाईट उपलब्ध आहे त्या शेतकऱ्यांनी मोटर लावून पाणी काढायला काय हरकत नाही. तरी बघू शकता यामध्ये फवारणी करावी लागेल, परंतु फवारणी आपल्याला अजून दोन दिवस नाही करता येता येत, कारण पाय फसत आहेत आपल्या या रानामध्ये, आपल्याला फवारा घेऊन नाही चालता येत. व्हिडिओ संपूर्ण पहा, आपण कशा पद्धतीने जमिनीमधलं पाणी काढलेलं आहे मोटर लावून. शेवटच्या व्हिडिओ शेवटच्या मिनिटात काही दाखवणार आहोत आपण कशी मोटर लावली, कसं पाणी काढलं. तर बघू शकता या कंडिशनमध्ये आता प्लॉट आपल्याला कसा, आता पाऊस जर उघडला तर आपला प्लॉट चांगल्या पद्धतीने डेव्हलप करू शकतो आपण. तरी बघू शकता अशा कंडिशनमध्ये सोयाबीन आहे आपलं. तरी कोणत्या समस्या जर असताल तर कमेंटमध्ये विचारा, कमेंट करा. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण जमिनीतलं मोटर लावून पाणी काढलेलं आहे.
लय प्रेशर आहे जरा.
तरी एका पाच सहा घंट्यामध्ये संपूर्ण पाणी आपलं निघून जाईल जमिनीमध्ये. आणि असं नियोजन जर केलं तर आपला नक्कीच फायदा होईल, कारण ही जमीन चिबडती आहे, प्रति जमीन असल्यामुळे पाणी साचून राहते.
जास्त बसली रे.
धन्यवाद मित्रांनो.